ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. डोंबिवली पोलिसांनी आंतरराज्यीय दरोडेखोर टोळीवर मोठी कारवाई केली. उत्तर प्रदेशातून आलेली ही टोळी खून, दरोडे आणि लुटमारीसारखे गंभीर गुन्हे करून मुंबई, ठाणे आणि पुणे परिसरात सक्रिय होती. विशेष म्हणजे या आरोपींनी महिलांच्या चोरीच्या घटना आणि दुचाकी चोऱ्या करून स्थानिकांना त्रास दिला होता. या कारवाईत पोलिसांनी लाखो रुपयांचा ऐवज आणि एक रिव्हॉल्व्हर जप्त केलाय. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत अभय गुप्ता, अभिषेक जोहरी आणि अर्पित शुक्ला यांची. या संपूर्ण प्रकरणाची माहिती डीसीपी कल्याण अतुल झेंडे यांनी दिली असून पुढील तपास सुरू आहे.
हद्दीमध्ये दिनांक 3 सप्टेंबर रोजी एक संध्याकाळच्या वेळेस 90 फीट रोड ठाकुर्ली या ठिकाणी एक चेन स्नॅचिंगचा प्रकार घडला होता आणि त्याच दिवशी मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये साधारणपणे 7:30 वाजता त्या ठिकाणी सुद्धा एक चेन स्नॅचिंगचा प्रकार घडलेला होता. असे एका दिवशी आपल्याकडे कल्याण परिमंडळामध्ये 2 ठिकाणी चेन स्नॅचिंगचे गुन्हे झालेले होते. त्या अनुषंगाने आपले डोंबिवली पोलीस स्टेशनचे जे सिनियर PI आहेत आणि त्यांची DBची टीम आहे, त्या टीम संपूर्णपणे डोंबिवली आणि मानपाडा या दोन्ही भागातील जे काही गुन्हे घडलेले आहेत त्या अनुषंगाने तपास करत होती. त्यामध्ये आपण या ठिकाणी असलेले सगळे CCTV camera असतील आणि काही टेक्निकल ॲनालिसिस असेल याच्यावर आमचा तपास सुरू होता. त्या संपूर्ण CCTV फुटेजवरून आणि याच्यावरून आम्हाला 2 संशयित आरोपी जे आहेत विथ मोटरसायकल त्या ठिकाणी निष्पन्न झालेले होते. नंतर त्या गाडीसंदर्भात माहिती घेतली असता ती गाडी जी आहे ती विश्रामबाग पोलीस स्टेशन पुणे या ठिकाणी चोरीला गेल्याची माहिती मिळाली. FZ हा यामाहा FZ गाडी आहे. नंतर त्या आरोपींचा आम्ही शोध घेतला असता आपल्या त्यानंतर त्यामध्ये 3 आरोपी त्या संपूर्ण याच्यामध्ये CCTV footage आणि आपल्या टेक्निकल ॲनालिसिस निष्पन्न झाले. त्यांची नावं आहेत अभय सुनील गुप्ता वय वर्ष 21, अभिषेक ओम प्रकाश जोहरी वय वर्ष 32 आणि अर्पित अवधेश शुक्ला वय वर्ष 27. हे तिन्ही पण आरोपी जे आहेत हे तिन्ही पण आरोपी उत्तर प्रदेशमध्ये राहणारे आहेत आणि उत्तर प्रदेशमध्ये यांच्यावरती वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला मालमत्तेविषयक आणि त्याचप्रमाणे हत्येचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत. नंतर या आरोपींची अंगझडती घेतली असता आपल्याला यांच्याकडे ज्या तिन्ही आरोपी त्यांच्याकडे आपल्याला एक गावठी कट्टा मिळालेला आहे आणि त्याच्या विथ 4 राऊंड्स त्याच्याबरोबर मिळालेले आहेत. आणि अशा प्रकारे एक आंतरराज्यीय टोळी जी आहे आपल्या पूर्ण कल्याण आणि डोंबिवली आणि मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ज्यांची स्नॅचिंग केलेली आहे त्या संदर्भातली ही आपल्याला आपण डिटेक्ट केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आतापर्यंत त्या दोन्ही गुन्ह्यामध्ये जी काही सोन्याचा मुद्देमाल गेलेला आहे, डोंबिवली पोलीस स्टेशनमध्ये 5 ग्रॅमचं जी लगड गेली ते आपण रिकवर केलेली आहे. त्याचप्रमाणे मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 24 ग्रॅम सोन्याचं मंगळसूत्र गेलेलं होतं ते सुद्धा आपण सदर आरोपीकडून रिकवर केलेलं आहे. त्याचप्रमाणे गुन्ह्यात वापरलेली बाईक जी आहे Yamaha FZ ही सुद्धा आपण रिकवर केलेली आहे आणि त्याचप्रमाणे एक देशी बनावटीचा गावठी कट्टा आणि 4 राऊंड्स असा मुद्देमाल आपल्याकडून मिळालेला आहे. सदर आरोपीने यापूर्वीही उत्तर प्रदेशमध्ये त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्यातला जो आरोपी अभिषेक चौधरी याच्यावरती 4 गुन्हे दाखल आहेत उत्तर प्रदेशमध्ये. त्याचप्रमाणे जो आरोपी जो आहे अर्पित अवधेश शुक्ला याच्यावरती मर्डरसारखा गुन्हा उत्तर प्रदेशमध्ये दाखल आहे. सदर आरोपीने आपल्याकडे आपल्याकडे डोंबिवली आणि मानपाडा, त्याचप्रमाणे पुण्यामध्ये बिबवेवाडी आणि हडपसर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा अशाच प्रकारे गुन्हे केल्याची कबूल दिलेली आहे. अशा प्रकारे ही सदरची आपण पूर्ण आंतरराज्य टोळी जी आहेत मानपाडा पोलीस स्टेशन आणि डोंबिवली पोलीस स्टेशनच्या DBचे अधिकारी जे असतील, त्याच्यामध्ये सिनियर PI Jawadwad आहेत, त्यानंतर API Mupde आहेत आणि PSI Chavan, त्याच्याबरोबरचे संपूर्ण टीम आहे. या टीमने ह्या संपूर्ण गुन्हेगारांना मागच्या 7 ते 8 दिवसामध्ये त्यांनी 100पेक्षा जास्त CCTV आणि टेक्निकल अनालिसिसवरती ही पूर्णपणे आपण गँग अटक केलेली आहे. सध्या हे तिन्ही पण आरोपी सध्या पोलीस रिमांडमध्ये आहेत. त्यांना 3 दिवस PCR कोर्टाकडून मिळालेली आहे. नाही, त्याच्यामध्ये ज्या प्रकारे आपण जे दोन्ही प्रकार घडले होते डोंबिवली आणि मानपाडामध्ये, ते साधारणपणे संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस महिला एकट्या त्या ठिकाणी वॉकसाठी किंवा काही कामानिमित्त बाहेर पडतात, त्या एकट्या महिलांना त्या ठिकाणी हेरून त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरणे अशा प्रकारे त्याची मोडच होती. आणि आपल्याला ज्या CCTV प्राप्त होत्या त्या CCTVचा आधारे आणि आपल्या टेक्निकल अनालिसिसचा आधारे आपल्या ह्या टीमने त्या आरोपींना त्यामध्ये अटक केलेली आहे.